मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 कार्यालयाचे शानदार उद्घाटन. एक गाव एक शिवजयंती उत्सव सातपूर शहरामध्ये आयोजित करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 कार्यालयाचे शानदार उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यालयाच्या माध्यमातून नियोजन करणे, कार्यक्रम ठरविणे तसेच विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. या उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे, नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ते विश्वास नागरे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, दिनकर कांडेकर, धीरज शेळके, पुखराज चौधरी, भागवत आरोटे, किरण पाटोळे, माया काळे, दिलीप गिरासे, मनोज तांबे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. शिवजन्मोत्सव समिती 2025चे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, उपाध्यक्ष सौ रोहिणी जोशी, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. प्रास्ताविक समितीचे अध्यक्ष जीवन रायते यांनी केले, तर आभार समितीच्या कार्याध्यक्षा ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे यांनी केले. यावेळी शिवजन्मोत्सव समिती कोर कमिटीचे सभासद नितीन बाळा निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, प्रवीण नागरे, देवा जाधव, वृषाली सोनवणे, गीता जाधव, कामता शेवरे, अलका गायकवाड, इंदुबाई नागरे, फरीदा शेख, गीता जाधव, वैभव ढिकले, ज्ञानेश्वर निगळ, रवी देवरे, राजेश खताळे, किरण पाटोळे, गौरव जाधव, संजय राऊत, रवी देवरे, श्रावण शिंदे, नाना लोंढे, हिरामन रोकडे, गोकुळ नागरे, नरेश सोनवणे, इंद्रभान सांगळे, कल्पेश कांडेकर, बाळासाहेब जाधव, दिनकर कांडेकर, समाधान देवरे, महेश आहेर, किरण डोखे, बाळा आव्हाळे, संदीप सोनवणे, रोहित खेडकर, प्रकाश गोसावी, मंगेश वाघमारे, संतोष पवार, विकास सोनवणे, राधाकिसन पंडित कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेश खताळे व देवा जाधव यांनी केले. यावेळी मान्यवरांनी या कार्यक्रमाविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या.
संपन्न झाला. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. तसंच जो शिवजन्मोत्सव हा एवढा थाटामाटामध्ये, जसं नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवजन्मोत्सव, एक गाव एक शिवजन्मोत्सव आपण साजरा करण्याचा उद्देश केला होता, परंतु काही ठिकाणी सिडको असेल, पंचवटी असेल, नाशिक रोड असेल, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी 2 झाले, 3 झाले, परंतु सातपूरची एकता एवढी खंबीर आहे का आजपर्यंत सर्व एक शिवजन्मोत्सव हा एकच साजरा झाला. त्या निमित्तानं सर्व याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे. सर्व आजी माजी नगरसेवक असतील, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे नेते मंडळी असतील, तसंच त्याचा सर्वात मोलाचा जो वाटा आहे तो आमचे सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, आजी माजी अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील व सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, या सर्वांच्या योगदानाने आज हा कार्यक्रम हा एक गाव एक शिवजयंती हा साजरा होतो. मी आभार व्यक्त करतो का सर्व या ठिकाणी मान्यवर उपस्थित झाले व सर्व आर्थिक योगदानही आम्हाला मोठ्या प्रमाणात देता. मी सर्वांना विनंती करतो का सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने जो आपला 15 तारखेला कार्यक्रम आहे सातपूर गावामध्ये पोवाड्याचा, 16 तारखेला एक 17ला शाळेतले नृत्याचा डान्स नृत्य आहे, 18 तारखेला पाळण्याचा मोठा महिलांचा कार्यक्रम आहे, 19 तारखेला शिवसह्याद्री हा एक महानाट्य 100-150 कलाकारांचं सर्व लाईव्ह कार्यक्रम आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपल्या सातपूरचं नाव हे संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्रात गाजावे ही सर्वांना विनंती. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढं बोलतो मी, थांबतो.
एक शिवजन्मोत्सव या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सातपूर शहराला अनेक सण उत्सवांची परंपरा लाभलेली आहे, ज्यामध्ये शिवजयंती उत्सव असेल, भीमजयंती उत्सव असेल, अण्णाभाऊ साठे अशा अनेक महापुरुषांची जयंती या सातपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडत असते. गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, सातपूर शहराला एक वरदान लाभलेलं आहे. परंपरा इथे जोपासली जाते, त्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे स्वागत आणि आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व सभासद, त्याचप्रमाणे देणगीदार आणि अनेक मान्यवर इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सुद्धा आभार मानते. आणि 16 तारखेला आपल्या शिवरायांचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे. त्याचप्रमाणे 17ला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे 18 तारखेला महिलांनी उपस्थित राहावं अशी मी आग्रहाची विनंती करेल, कारण की त्या दिवशी शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आणि 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात आणि दिमागदार पद्धतीने यावर्षी भूतो न भविष्य असा शिवजन्मोत्सव हा यावर्षीच्या कालावधीमध्ये पार पडणार आहे. तरी आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला आपल्या घरातील महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध यांच्यासह आपण कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे मी कार्याध्यक्ष दीक्षा लोंढे, अध्यक्ष जीवनभाऊ रायते, सरचिटणीस किरणभाऊ बडे, सचिव यशवंतभाऊ पवार, उपाध्यक्ष पंकज भाऊ पवार, उपाध्यक्ष रोहिणीताई जोशी, त्याचप्रमाणे नवनाथ भाऊ शिंदे आणि प्रसिद्धी प्रमुख योगेश भाऊ घुगे या सर्वांच्या वतीने, समितीच्या वतीने मी सर्व मान्यवरांचे आभार मानते. त्याचप्रमाणे या शिवजन्मोत्सव उत्सवाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी आग्रहाची विनंती करते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.